शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक ताज्या बातम्या सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. PM किसान योजनेचा हप्ता खात्यामध्ये जमा, शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. 3.32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 67.27 कोटी रुपये जमा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये PM किसान सन्मान योजनेचा 17वा हप्ता पात्र 3 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मंगळवारी रात्री उशिरा जमा करण्यात आला. जिल्ह्यातील 3,32,000 शेतकऱ्यांना 67 कोटी 27 लाख रुपयांचे अनुदान जमा करण्यात आले आहे. बुलढाणा मोताळा तालुक्यातील 2676 शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा, कृषी मंत्र्यांना पत्र, शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची मागणी. मोताळा आणि बुलढाणा तालुक्यातील 2676 शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तत्काळ रक्कम जमा करण्याचे आदेश देण्याची मागणी आमदार संजय गायकवाड यांच्यासह शेतकऱ्यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना दिलेल्या पत्रात केली आहे. यंदाही 1 रुपयातच पीक विमा, 15 जुलैपर्यंत अर्जाची मुदत, शेतकऱ्यांना मिळणार आर्थिक दिलासा, सहभागी होण्याचे आवाहन. पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी पोर्टल 15 जूनपासून सुरू करण्यात आलेले आहे. यावर शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. 15 जुलैपर्यंत हे पोर्टल सुरू राहणार आहे. या मुदतीच्या आत शेतकऱ्यांना अर्ज करणे बंधनकारक आहे. पीक विम्यासाठी यंदा नावनोंदणी करताना आधार क्रमांक बंधनकारक करण्यात आलेला आहे. या क्रमांकाला जोडलेल्या बँक खात्यावरच विम्याचा लाभ देण्यात येणार आहे. यामुळे बँक खाते आधार लिंक केलेले नसल्यास शेतकऱ्यांना ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. या पिकांसाठी शेतकऱ्यांना पीक विमा काढता येणार आहे. योजनेतील वैशिष्ट्यपूर्ण बाबी विमा योजनेत समाविष्ट करून ज्वारी, बाजरी, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, तीळ, कापूस व कांदा अशा 14 पिकांसाठी अधिसूचित क्षेत्रातील शेतकऱ्यांना यात आता भाग घेता येईल. या पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विम्याचा लाभ घेता येणार आहे. शिष्यवृत्ती अर्ज भरला का? आता 30 जूनपर्यंत मिळाली अखेरची संधी. प्रलंबित अर्जाचा देखील होणार निपटारा, विद्यार्थ्यांना मोठा दिलासा. भारत सरकार मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती, शिक्षण फी, परीक्षा फी योजना व इतर ऑनलाईन झालेल्या योजनांचे अर्ज भरण्यास पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आली असून आता 30 जूनपर्यंत हे अर्ज तुम्हाला भरता येणार आहे. केवळ 1800 हेक्टरवर पेरणी, दमदार पावसाची प्रतीक्षा. तेल्हारा तालुक्यातील चित्र, कडक उन्हामुळे शेतकरी संभ्रमात. पीक कर्जापासून शेतकरी वंचित राहू नये, कर्ज वाटपचे उद्दिष्ट पूर्ण करा, DLCCच्या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. यंदाच्या खरीप हंगामामध्ये जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जून अखेरपर्यंत पीक कर्ज देऊन वाटपाचे उद्दिष्ट 100% पूर्ण करा. जिल्ह्यातील एकही पात्र शेतकरी पीक कर्ज मिळवल्यापासून वंचित राहता कामा नये, असे निर्देश बुधवारी DLCCच्या बैठकीत देण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांची TC नाकारणाऱ्या शाळांवर होणार कडक कारवाई. शिक्षण विभागाला अधिकार, पण अधिकाराचा वापर होतो का? शुल्क वसुलीसाठी तसेच दुसऱ्या शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी TC अडवली जाऊ शकत नाही. सर्टिफाईड बियाणे उपलब्ध करून देण्याचा दावा. जिल्ह्यात महाबीजचे 35,894 क्विंटल सोयाबीन बियाणांचे नियोजन. सहभागी होण्याचे कृषी विभागाचे आवाहन. शेतकऱ्यांमध्ये प्रयोगशीलता, उत्पादकता वाढवण्याकरता जिल्ह्यात पीक स्पर्धा. खरीपाचा होतोय खेळखंडोबा, पाऊस गेला कुठे? 52,000 हेक्टरवरील पेरणी खोळंबली. मनोरा तालुक्यातील चित्र, शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे. 19 जूनपर्यंत महामंडळनिहाय झालेला पाऊस तुम्ही इथे बघू शकता.
खरडून गेलेल्या शेतींचे पंचनामे करा, नगरतास येथील शेतकऱ्यांचे तहसीलदारांना निवेदन, नुकसानग्रस्त भागात पाहणी. मुलगा तसेच सून सांभाळत नाही या हेल्पलाईनवर करा कॉल, संकटग्रस्तांना सहाय्य, कायदेशीर सल्ला यासह इतर सेवा मिळतील. मदतीसाठी 14567 या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. पावसाने उघडीप दिल्यामुळे शेतकऱ्यांचा कंठ दाटून येतो. शेतकऱ्यांवर यंदाही दुबार पेरणीचे संकट. शेतकरी करू लागला पावसाची प्रतीक्षा, पेरणीसाठी घेतले कर्ज. बँकांनी कर्ज मंजुरीची प्रकरणे वेळेत मार्गी लावावीत, नरेंद्र पाटील. योजनांचा 92,000 जणांना लाभ, जिल्ह्यातील कामांचाही आढावा. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनेच्या माध्यमातून राज्यातील 92,144 लाभार्थ्यांना उद्योगासाठी रुपये 7,339 कोटी कर्ज मंजूर करण्यात आले आहेत. साहेब, शाळा सुरू झाल्या, मोफत शाळा प्रवेशाचे झाले तरी काय? पालकांना चिंता, प्रवेश प्रक्रिया लवकर पूर्ण करण्याची होते मागणी. रिक्त पदे भरण्याकडे प्रशासनाचे होते दुर्लक्ष. 5 पशुवैद्यकीय रुग्णालयात डॉक्टरच नाहीत, पशुधनावर उपचार होणार कसे? चाकूर सोसायटीतील खते बियाणांना शेतकऱ्यांची पसंती, बळीराजाची सोय, खरीप हंगामात धावपळ थांबली, दर्जेदार बी बियाणे खरेदीस रीघ. खरीप हंगामातील पेरणीची लगबग, बी बियाणे खते खरेदीसाठी कृषी केंद्रावर गर्दी. त्या स्थितीमध्ये कुठल्या खताला काय दर आहे तुम्ही इथे सविस्तर माहिती बघू शकता. खताच्या भावात कुठलीही वाढ झालेली नाही. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. यंदा खत दरामध्ये कुठलीही वाढ झालेली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी MRP प्रमाणेच आपले खत खरेदी करावे. बियाणे खते घेताना पक्के बिल घ्यावे. किमान 100 मिलीमीटर पाऊस झाला असल्यास पेरणी करावी. काही तक्रार असल्यास तालुका कृषी अधिकारी कार्यालय तसेच पंचायत समितीच्या कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. दरम्यान कृषी सेवा केंद्र चालकांनाही सूचना करण्यात आलेल्या आहेत. महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष, विविध दाखल्यांसाठी जादा पैशांची आकारणी, सेतू केंद्राचे रेडबोर्ड गायब, विद्यार्थ्यांची होते लूट. खरे लाभार्थी येणार समोर, अंत्योदय दारिद्र्य रेषेखालील कार्डधारकांच्या घरावर पाट्या. पुरवठा अधिकाऱ्यांना निर्देश, योजनेची अंमलबजावणी केव्हा होणार? अंत्योदय तसेच दारिद्र्य रेषेखालील कार्डधारकांना शासनाच्या वतीने स्वस्त धान्याचा लाभ देण्यात येतो, परंतु बहुतांश ठिकाणी गरिबाच्या धान्यावर डल्ला मारण्याचे प्रकार उघडकीस आले आहेत. लाभार्थ्यांची फसवणूक होऊ नये तसेच त्यांना धान्याचा लाभ सुरळीतपणे मिळावा यासाठी अंत्योदय दारिद्र्य रेषेखालील कार्डधारकांच्या घरावर पाट्या लावल्या जाणार आहेत. तसेच आदेश शासनाकडून जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. शेतकऱ्यांना पीक कर्ज वितरणास तुळजापूरच्या बँकांचा आखडता हात, 250 कोटींचे उद्दिष्ट, बी बियाणे खतांसाठी उसनवारीचे शेतकऱ्यांवर वेळ. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. 14 पिकांना आता MSP मध्ये वाढ करण्यात आलेली आहे. नव्या सरकारच्या मंत्रिमंडळाचा हा पहिला निर्णय आहे. MSP मध्ये कुठल्या धान्याकरता किती वाढ करण्यात आलेली आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता.
रेशन कार्ड आधार कार्डशी संलग्न करण्याचे राज्य सरकारचे आदेश. पांढरे कार्ड असलेल्यांना 5 लाखांपर्यंत मोफत उपचार मिळणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील सर्व जनतेला आयुष्यमान भारत सारख्या महात्मा फुले आरोग्य विमा योजनेचा लाभ देण्याचे जाहीर केले होते. त्याच्या तयारीला आता सुरुवात झालेली असून पांढरे रेशन कार्ड धारकांनी महात्मा फुले आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ मिळवता येणार आहे. राज्य शासनाकडून 2 वर्षात 3900 कोटींची प्रतिपूर्ती रक्कम. सवलत योजनेच्या बूस्टमुळे लालपरी सुदृढ. वडिवाने झोडपले, नुकसान भरपाईसाठी आता जिल्ह्यातील शेकडो शेतकऱ्यांचे डोळे सरकारकडे. कृषी विभागातर्फे पंचनामे पूर्ण केल्यानंतर सुद्धा अद्याप मोबदला मिळालेला नाही. खासदार भास्कर भगरे वाणिज्य मंत्र्यांची भेट घेणार आहेत. कांद्यावरील निर्यात शुल्क उठवण्यासाठी प्रयत्न करणार. कांद्याने गाठला उच्चांक, 3300 रुपये प्रति क्विंटल. पिंपळनेर बाजार समितीत सर्वात जास्त भाव. केंद्र सरकारने कांद्याबाबत नाफेड आणि NCCFचे अधिकार गोठवले आहेत. आता कांद्याचे दर थेट वाणिज्य मंत्रालयामध्ये ठरणार आहेत. यावल तालुक्याचा प्रश्न, केळीचा पीक विमा मंजूर करण्यासाठी शिंदे सेनेकडून मागणी. बागायतदारांसोबत कोरडवाहू शेतकऱ्यांचीही महायुतीला साथ. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर निवडणूक लढूनही महाविकास आघाडीकडे शेतकऱ्यांची पाठ. मॅक्सिकन हरभरा 9000 पार, सोयाबीनचे दर वाढेना, शेतकऱ्यांना हवेत बियाण्यासाठी पैसे, बाजारात आवक वाढली. नंदुरबार बाजार समितीत मॅक्सिकन हरभऱ्याचे दर सरासरी प्रति क्विंटल 9600 रुपयांवर स्थिरावले आहेत. सोयाबीनचे दर कमी असल्याने यामध्ये उत्पादन खर्चही निघणे कठीण झाल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. सोयाबीनचे दर सरासरी प्रति क्विंटल 4312 रुपये असून खारा हरभराही सरासरी 6300 रुपयांवर स्थिरावला आहे. निरीक्षकांची नियुक्ती, यंदा बियाण्यांचे 500 नमुने घेणार. बोगस बियाणे विक्री रोखण्यासाठी दोन्ही राज्यांच्या सीमेवर दक्षता. तालुक्यात 15,292 लाभार्थी. संजय गांधी निराधार योजनेसाठी महिन्याला लागतात 2 कोटी 29 लाख रुपये. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.